या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. वरुड शहरातील संपूर्ण सुवर्णकार बांधवांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री उत्तमरावजी शेरेकर काका आहेत. त्यांचं नावसुद्धा आज या समाजामध्ये आदराने घेतलं जाते. काय सांगू शकाल सर, आज पुण्यतिथी महोत्सव साजरा होत आहे, काय सांगू शकाल?
सर, आपल्या माध्यमातून मी सर्वांना हे सुचवू श इच्छितो, आज नरहरी महाराजांची पुण्यतिथी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. हे देवाचं एक अधिष्ठान आहे आणि आमच्या समाजाला आतापर्यंत कुठलंही असं एक स्टेज नव्हतं, सभागृह नव्हतं की ज्या ठिकाणी आमच्या समाजातील जे काही चांगले मुलं आहेत त्यांच्या कला कौशल्याला वाव मिळावा याकरतासुद्धा असं हे एक स्टेज या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेब यांच्या निधीतून, समाजातील जे देणगीदार आहेत त्यांच्या निधीतून, माजी आमदार यांच्याही भरघोस निधीतून या ठिकाणी आजपर्यंत आम्ही हा प्रवास केलेला आहे. आणि यावेळेला आपल्या भागाचे लाडके आमदार यावलकर सर हेही सुद्धा आमचेच आहेत आणि ते सुद्धा हे या ठिकाणी जे काही अपूर्ण काम आहे हे पूर्ण करण्याकरता आरतीताईच्या माध्यमातून, आपल्या सर्व समाजाच्या माध्यमातून आम्हाला मदत करतील असं मी त्यांच्याकडून अपेक्षाही करतो आणि ह्या अपेक्षा आमच्या सर्व समाजाला आहेत. याशिवाय या ठिकाणी आम्ही हे सभागृह जरी असलं तरी या ठिकाणी आम्हाला मोठा एक हॉल बांधायचा आहे. त्या ठिकाणी चांगली अशी एक लायब्ररी तयार करायची आहे, ज्या लायब्ररीच्या माध्यमातून U P S C, M P S सीचे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी अभ्यास करू शकतील आणि आपल्या आईवडिलाचं नाव उज्ज्वल करतील अशी मला आशा आहे. निश्चित याकरता सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. धन्यवाद.
संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी उत्सव मोठ्या आनंद उत्साहाने साजरा होत आहेत. आपल्यासोबत आरती ताई आहे, काय सांगू शकाल?
आज श्री संत शिरोमणी संत नरहरी महाराज पुण्यतिथीनिमित्त आमच्या सोनार समाज बांधवांनी माझा सत्कार इथे घेतलेला आहे. त्यांच्यासाठी मी त्यांचे सर्व समाजाचे आभार व्यक्त करतो. आणि आमचे अध्यक्ष श्री शेरेकर साहेब यांनी जी अपेक्षा चंदूभाऊ आपल्याकडनं केलेली आहे, जो हॉलवरती बांधायची आणि मुलामुलांसाठी लायब्ररी काढायची त्यांची इच्छा आहे, ती तुम्ही त्यांना प्रोत्साहन पद म्हणून तुम्ही त्यांची अपेक्षा पूर्ण करा, हीच एक तुमच्याकडनं मदत म्हणून.
आपल्यासोबत विंचुलकर ताई आहे, काय सांगू शकाल ताई? आज महिला शक्तीसुद्धा या कार्यक्रमात सहभागी आहे, काय सांगू शकाल?
आज इथे नरहरी पुण्यतिथीनिमित्त सगळे बंधू आणि भगिनींनी आपला अमूल्य वेळ काढून इथे हजेरी लावलेली आहे आणि आमचा हा हे जे सभागृह आमचं जे तयार झालेलं आहे, तर इथे महिलांना चांगला वाव मिळाला मिळावा, त्यांची जी कला कौशल्य जे आहे ते इथे त्यांनी दाखवावं आणि इथे अजून बरंचसं काम अपुरं आहे. तर आपल्या वरुडचे जे चंदूभाऊ यावलकर आमदार साहेब जे आहे त्यांनी आम्हाला थोडीफार आर्थिक मदत देऊन हे काम पूर्णत्वास त्यांनी न्यावं अशी मला त्यांच्याकडून आशा आहे.
संतनगरी वरुड शहरामध्ये संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी उत्सव मोठ्या आनंद उत्साहाने संपूर्ण सुवर्ण सुवर्णकार समाज बांधवांच्या वतीने साजरे होत आहेत. लहान लहान समाज प्रवाहामध्ये येण्याकरता आमदार उमेश यावलकर हे सुद्धा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक समाजाला स्थान मिळावं आणि या समाजाचे काहीतरी हक्काचं काहीतरी हक्काचं व्यासपीठ म्हणून तयार व्हावं याकरता आमदार उमेश यावलकर हे प्रयत्न करत आहेत. आज उत्तमरावजी शेरेकर काका यांनी सुद्धा बोलून दाखवलं आहे की सुवर्णकार जे समाजबंदी झाला इथे सुद्धा काहीतरी आदर आदरणीय आमदार यांच्या यांचं सहकार्य लाभावं याकरता सुद्धा आमदार उमेशभाऊ यावलकर हे सुद्धा प्रयत्न करतील ही विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे, प्रवीण सारखं Chudamani news portal.